हुंड्यामुळे लग्न मोडलेल्या आजपर्यंत आपण असंख्य घटना बघितलेल्या आहेत. यामध्ये काही क्षुल्लक कारणावरून लग्न मोडलेले देखील आपण बघितलेले आहे. यामध्ये कधी आईस्क्रीम, पनीर, गुलाबजामुन, मानपान अशा अनेक घटनावरून लग्न मोडलेले आजपर्यंत आपण बघितलेले आहे. परंतु ही घटना घडलेली आहे ती मटणामुळे आणि चक्क मटणामुळे लग्न मोडलेलं आहे. तेलंगणातल्या निजामाबाद येथे राहणाऱ्या तरुणीचं जगतियाल जिल्ह्यात राहणाऱ्या तरुणाशी लग्न ठरलं. या लग्नात वधूपक्षाने वऱ्हाडींसाठी मांसाहारी जेवणाची व्यवस्था केली. नवरदेव वऱ्हाड घेऊन नवरीच्या घराजवळ उभारलेल्या मांडवात आला. सुरुवातीला सर्व काही सुरळीत चाललं. लग्नात मांसाहारी जेवणाची व्यवस्था असल्याने वऱ्हाडीने देखील त्यावर आडवा तिडवा ताव मारण्यास सुरुवात केली. दरम्यान वऱ्हाडातल्या काही लोकांनी जेवणात मटणाची नळीच मिळाली नाही म्हणून तक्रार करायला सुरुवात केली. नवरदेवाकडच्या मंडळींची तक्रार केली की त्यांना जेवणात मटणाची नळी मिळत नाही. त्यामुळे दोन्ही बाजूच्या लोकांच्यामध्ये भांडण सुरू झाले. बघता बघता भांडण इतकं वाढलं की ते थेट पोहोचलं पोलीस ठाण्यात. मटणाच्या नळीवरून सुरू झालेल्या या भांडणात पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी वऱ्हाडींची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु नवरदेवाच्या नातेवाईकांनी तक्रार केली की वधूपक्षाने आमच्या वऱ्हाड्याला जेवणात मटणाची नळी न देऊन आमचा अपमान केलेला आहे. शेवटी वधूपक्षाने यावर म्हटले की आम्ही आधीच वरपक्षाला सांगितले होते की जेवणात मटण असलं तरी त्यात नळ्या नसतील. शेवटी काही थोड्या मोठ्यांनी दोन्ही बाजूच्या लोकांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात कोणालाच यश आले नाही. शेवटी काय, मटणाच्या नळीवरून हे लग्न मोडलं. त्यानंतर नवरदेव वऱ्हाड घेऊन माघारी परतला.